नमस्कार मंडळी.
शी शोमी
शमत आणि सगळ्यांना शुभ सकाळ. या आणि ड्रेसिंग वरून तर तुम्हाला वाटलंच असेल चाललोय कुठेतरी आम्ही बाहेर. <laughs> चला तर आज संडे फंडेमध्ये शिवच्या बाबांची आजही सुट्टी आहे, धमाल आहे आणि चाललोय आम्ही movie ला. आपला movie आलाय मस्त असा. कोणता शिवचे बाबा सांगा?
छावा.
छावा. सगळे एक्सायटेड आहे. शिव कुठे चाललोय आपण?
बाबा
कुठे चाललोय?
छावा पिक्चर बघायला.
बोल बोल. छावा
शंभू राजेंचा
ना, हॉर्स असणार ना त्याच्यामध्ये. अश चला तर भेटूया आपण तिकडेच movie थिएटरमध्ये. तर पोचतोय आपण फिनिक्स मॉलला. फिनिक्स मॉलचीच तिकीट काढलेली आहे, तर गाडी पार्किंगसाठी जातोय. वाव, घाण आहे फुलं बघ. Wow, fresh flowers. हा, आईची रिॲक्शन तर बघा असली आहेत ना. मस्त एंटर करतोय आपण सकाळ सकाळ मॉलमध्ये. फर्स्ट टाइम आलो असेल ना आपण. शिव पण चाललाय, पैसे घेऊन चाललाय. इकडे बघ, हाय कर.
आई बस.
हाय, हा स्माईल, हसा हसा. घ्या उचलून, नाही तर पडाई वेळायचा हसायच्या नादात. हा बेअर उभा केलाय की काय? छावा उभा केला.
शिव चाललाय मामाला भेटायला. पोचलो आम्ही मॉलमध्ये. चला तर भागो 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 भागो. चलो, शिव तर लागला पळायला. भागो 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 भागो. शिव कसा पळतो? भेटले भेटले बाबा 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 भेटले. पोचलोय आता आम्ही PVRमध्ये. बघू शकता इकडचा लुक आणि सिटिंग अरेंजमेंट पण इथे आहेत बसायला वेटिंगला. आणि पप्पा चालले आहेत शिवचा व्हिडिओ काढत पुढे पुढे. <laughs> शिवचा पळायच्याच मार्गाला आहे. हे बघा सिटिंग अरेंजमेंट. आणि नंतर येथे तो पॉपकॉर्न लवर. पॉपकॉर्न घेण्याचं हे कारण आहे की शिवने सकाळी अजिबात नाश्ता केलेला नव्हता, त्याच्यामुळे त्याला पॉपकॉर्न घेतले खायला. चीज पॉपकॉर्न खूप टेस्टी असतात. तर हे बघा इथे शिव चालू झाला पॉपकॉर्न पार्टी. आणि हे सगळे बसले आहेत कपल्स कपल्स, तिकडे कपल्स, इकडे कपल्स आणि आम्ही कपल्स.
movie बघून आल्यानंतर शिवची मस्ती चालू.
झालं मी बोलू?
दुसरा चिकन
आलोय आम्ही naaz hotel मध्ये त्यांच्या समोर. लागले सगळ्यांना भूक.
क्या कैसे
मेनू ऑर्डर करतोय, बघूया काय काय मेनू. काय करतो? ए शिव, चप, तुला नाही देणार.
चिकन खायचं आता पाणी नंतर पिऊ.
दे ऑर्डर दे. काय खायचं
बनवायला पाठवत आहे.
शिव?
माझा फोटो पाठव.
तर जेवणानंतर वेळ येते डिझर्टचा.
आम्हाला पण आमचा डेझर्ट हालतोय, आमचा डेझर्ट हालतोय. ए ए हालता डेझर्ट.
ते बघा, त्याच्या समोर ठेवले म्हणून तर रडायला लागलं.
हे बघ कसं हालतंय. हे बघ, हे बघ,
चला तर मस्त
बस
हे बघ, हे बघ.
बाबाने तर अर्धा निम्म संपवलं. फटाफट खाते आता, व्हिडिओ स्टॉप करून.
तू व्हिडिओ काढत असेल तर मी संपणार.
तर निघालो आम्ही घरी hotel मधून ना बाप्पा. जेवण झाल्यानंतर शिव बघा स्वतः औषध पितोय. व्हेरी गुड बॉय शिव, तू गुड बॉय आहे ना?
हो हो,
आता सगळं औषध कसं पितो शिव दाखव. ए पिलू, कसं पितो तू दाखव, झाकण नाही त्या सगळं.
डायरेक्ट
ह्याच्याने कसं पितो सगळं असं दाखव.
बस असं असं मी पिऊ.
नो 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 नो, शिवच आहे.
असं
कसं चालू? अरे असं पुढे गेला. ओ ये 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 तेरी
Didi, Didi, Didi,
ए तेरी तेरी तेरी. बाबा
I Baba, I Baba,
कोणाचा आहेस, आई की बाबा? नाही एकच सांग, आईचा की चमचा बाबाचा चमचा?
हे आईचा चमचा,
हे बाबाचा चमचा. हे बघ, हे पी पहिला मग खेळू. हे बाबाचा चमचा,
हे आईचा चमचा,
हे बाबाचा चमचा, हे बाबाचा चमचा. दुडुक दुडुक.
हे आईचा चमचा.
हे बाबाचा चमचा. शिव कोणाचा चमचा आहे? असा हा शिव मला भरपूर त्रास देतो. रात्रीचे बघा 10:45 वाजलेत आणि शिवला बघा काय मस्ती सुचते. ही किच्ची कशी घेतली दाखव, कशी घेतली? बाबा माझे आहेत, बाबा माझे आहेत. मी येते, मी येते, मी येते, माझे आहेत, माझे आहेत. Side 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 Shiv side. बाबा माझे. येऊ.
अशा प्रकारे बाबांच्या दोन सुट्ट्या संपलेल्या आहेत आणि कशा त्या गेल्या त्या पटापट कळालं पण नाही. आगी मी येऊ आगी द्यायला? चावून टाका त्याला, चावून टाका बाबा, खाऊन टाका, खाऊन टाका. खाल्लं खाल्लं.
हा, दमलो.
हा असला की जास्त त्याला सुसू होते शिवला. चला बाप्पा इकडे बोल.
ओ,
ए बाप्पा इकडे बोल चल. तर अशा प्रकारे यांची मस्ती चालूच राहणार आहे आणि भेटूया आपण आता उद्या. तर आतासाठी tata, bye bye. Bye bye कर शिव. ऐ Bye bye, see you, good night.
बाय बाय कर.
आणि
स्वामी समर्थ.
बोल बोल श्री
श्री स्वामी बोल.
I love you.
Mangalmurti.
चलो बाय बाय.